स्टार प्रवाहवरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेचा आजचा म्हणजे 27 फेब्रुवारीचा भाग हा खूपच रंजक आहे. गावकरी आणि कुटुंबासमोर नंदिनी हतबल झाली आहे. मला आता कोणाशीही लग्न करायचं नाहीये असं ती म्हणत असताना गावकरी तिला विरोध करतात आणि तिच्यावर आरोप करायला सुरुवात करतात. तर मामा तिला तुझ्यामुळे तुझ्या बाकी बहिणींना आयुष्यभर नवरा मिळणार नाही या विचारानं तुला रात्री झोप तरी लागेल का असं विचारतो. तेव्हा गावकरी तिथे याच मुलीमध्ये काहीतरी खोट आहे म्हणत टोमणे मारायला सुरुवात करतात. या सगळ्याला कंटाळून ती लग्नाला हो म्हणते. पण कोण करणार माझ्याशी लग्न असा जाबही ती विचारते. त्यावर मामा तिला माझा शंकर तुझ्याशी लग्न करेल, तसंही तुम्ही लहान असताना आम्ही तुमचं लग्न ठरवलं होतं असं म्हणतो. पण शंकर तिथे ही मुलगी मला बायको म्हणून चालणार नाही, अशी सेकंड हँड मुलगी मला नको असं म्हणतो. शंकरचे शब्द ऐकून नंदिनी आणि इतर सगळ्यांना खूप त्रास होतो. लग्नाच्या दिवशी एका भलत्याच मुलाबरोबर ही होती, त्यांच्यामध्ये कशावरून काही झालं नसेल असंही तो म्हणतो. त्याचवेळी गावकरी सुद्धा नंदिनीचं चारित्र्यच खराब असेल असं म्हणतात. तिथे नंदिनी मी अशी नाही असं सांगायचा प्रयत्न करत असते आणि हीच आजच्या स्त्रियांची शोकांतिका आहे असंही म्हणते. इथून पुढे मी कुठेही गेले तरी मी तिथे पोहोचायच्या आधी माझ्या मोडलेल्या लग्नाची कीर्ती तिथे पोहोचली असेल असंही ती म्हणते. नंदिनी बोलत असताना इतर लोक हिच्या आईवडिलांचे संस्कारच असे आहेत असं म्हणतात. हिच्या वडिलांचे कपडे उतरवा असंही बोलतात. तेव्हा पुन्हा नंदिनी मी लग्न करायला तयार आहे, पण कोणी आहे का जो मला आहे त्या परिस्थितीमध्ये एक्सेप्ट करेल असं म्हणते. हे सगळं जीवा सुद्धा बघत असतो. काही वेळ विचार करून तो पुढे येत मी लग्न करतो असं म्हणतो. नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवत मी हिच्याशी लग्न करीन असं तो म्हणतो. तेव्हा जीवाचे बाबा त्याला तू तुझ्या निर्णयावर ठाम आहेस का विचारतात. जीवा त्याला होकार देतो. तिथे बाबा त्याला I am so proud of you म्हणतात. तर नंदिनीचे बाबा त्यांचे हात जोडून आभार मानतात. मालिकेच्या उद्याच्या भागात जीवा आणि नंदिनीचा लग्न सोहळा पाहायला मिळेल. तर या दोन बहिणी एकाच घरामध्ये आता कशा राहतात आणि हे लग्न त्या कधी मान्य करतील का ते येत्या भागात पाहायला मिळेल. तर Lagnanantar Hoilach Prem ही मालिका तुम्हाला किती आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuz.